मुख्यमंत्री बोलत आहेत याच्यापेक्षा काय अपेक्षा करू शकतो कारण प्रत्येक वेळेला विदेशात गेल्यानंतर आपल्या देशाची बदनामी करणं देशातल्या जनतेची बदनामी करणे हा त्यांची एक भूमिका कायम राहिलेली आहे आणि आरक्षण रद्द करणार खरं म्हणजे आरक्षण विरोधी चेहरा हा काँग्रेसचा आज समोर आलेला आहे कोर्टात मध्ये जे असतं ते ओटामध्ये येतं आणि ते त्यांनी बोलून दाखवलंय की आरक्षण रद्द करण्याची भूमिका काँग्रेसची आहे म्हणून खरं म्हणजे त्यांनी बाबासाहेबांना धोका दिला बाबासाहेबांना काँग्रेसने दोनदा धोका देऊन पराभूत केलं आणि जे बाबासाहेबांना धोका देऊ शकतात ते आरक्षणाला कधीही धोका देऊ शकतात त्यामुळे बाबासाहेब नेहमी सांगायचे काँग्रेस हे जळकं घर आहे आणि म्हणूनच बाबासाहेबांना जे काही अनुभव आलेला तो त्याच्यातून बाबा ते बाबासाहेब आपलं विचार सांगत होते मांडत होते आणि म्हणून खऱ्या अर्थाने याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे बाबासाहेबांनी आणि संविधानाने दिलेलं जे आरक्षण आहे हे आरक्षण कायम राखण्यासाठी महायुती सरकार एन डी ए सरकार पूर्णपणे केंद्र सरकार राज्य सरकार या आरक्षणाच्या पाठीशी आहे आरक्षण रद्द करण्याची हिंमत कोणी करेल त्याच्या विरोधामध्ये केंद्र आणि राज्य सरकार उभं राहील खरं म्हणजे आता ज्यांना आरक्षण मिळालंय त्यांना खरा चेहरा काँग्रेसचा कळला असेल की लोकसभेमध्ये याच लोकांनी फेक नरेटिव्ह पसरवून संविधान बदलणार संविधान बदलणार त्याच बाबासाहेबांच्या संविधानाने दिलेलं आरक्षण रद्द करणार हे जेव्हा या लोकसभेच्या निवडणुकीनंतर बोलतायत याचा अर्थ काँग्रेसचा आरक्षण विरोधी खरा चेहरा